News forward.
News forward चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आत्ताची सर्वात मोठी ब्रेकिंग. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी दीड लाख घेऊन नवरी फरार. पहा न्यूज फॉरवर्डची सविस्तर रिपोर्ट. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी दीड लाख रुपये घेऊन नवरीसह तिची बहीण फरार झाली. ही घटना नऊ मे रोजी राजूर शिवारात घडली. या प्रकरणात गुन्हा दाखल होताच या बनावट लग्नातील दोन मध्यस्थींना टेंभुर्णी पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कल्याणी मजर कुरेशी, वय एकोणतीस वर्ष, रामनगर, अमरावती, माळीपुरा, जिल्हा यवतमाळ. शेख पाशा शेख ताजू, वय पंचेचाळीस, राहणार नेर, तालुका जालना अशी ताब्यात घेतलेल्या दोघांची नावे आहेत. जाफराबाद तालुक्यातील खामखेडे येथील एका मुलाच्या लग्नासाठी मध्यस्थांमार्फत मुलगी पाहण्यात आली होती, परंतु लग्नासाठी अडीच लाख रुपयांची मागणी करण्यात आली. वराकडील मंडळींनी मध्यस्थींची ही अट मान्य केली. त्यानंतर मध्यस्थींनी नवरी मुलगी व तिच्या बहिणीला खामखेडा येथे आणून लग्नाचे सोपस्कार करायला प्रारंभ केला. त्यानुसार वराकडील मंडळींनी मुलगी व तिच्या बहिणीला नगदी दीड लाख रुपये दिल्यानंतर आठ मे रोजी हा विवाह खामखेडा येथे झाला. लग्नाच्या दुसऱ्याच दिवशी नववधू आपल्या बहिणीसह राजूर येथे देवदर्शनासाठी जाते म्हणून गेली आणि तेथूनच त्या दोघी पसार झाल्या. नववधू परत न आल्याने पतीसह वराकडील मंडळीत एकच खळबळ उडाली. अखेर नवरदेव मुलाच्या भावाने टेंभुर्णी पोलीस स्टेशनला फसवणूक झाल्याची तक्रार दिली. वधूसह तिच्या बहिणीचा शोध सुरू असल्याचे सांगण्यात आले. टेंभुर्णी पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या कल्याणी मजर कुरेशी, शेख पाशा शेख ताजू यांना शनिवारी न्यायालयात हजर करण्यात आले होते. न्यायालयाने त्यांना अकरा मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.